कोल्हापूर जिल्ह्यात कोडोली गावात एक मनाला चटका लावणारी आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. एका दहा वर्षाचा चिमुरडा, दहा वर्षाचा श्रावण याला हृदयविकाराचा झटका आला आहे आणि यात तो मृत्युमुखी पडला आहे. श्रावण गणपती मंडळाच्या मंडपामध्ये गाण्यावरती डान्स करत होता, उत्सवाचा आनंद घेत होता. तो हे त्याचं रोजचं चाललं होतं. परंतु बुधवारी अचानक गणपती मंडळाच्या मंडपामध्ये डान्स करत असताना श्रवणला अस्वस्थ वाटू लागलं. तो धावत घरी आला आणि आईला सांगितलं, आई मला अस्वस्थ वाटू लागलं आहे. आणि त्याने आईने त्याला पाणी दिलं. पाणी पीत पीत श्रावण खाली कोसळला. आईचा आक्रोश चालू झाला. आई विचारते, लेकरा काय झालं, काय झालं? परंतु श्रवणला बोलताही आलं नाही. त्याला काहीतरी बोलायचं होतं, परंतु श्रवणला बोलताही येत नव्हतं. आणि क्षणार्धात त्याने डोळे मिटले. आईनं हंबरडा फोडला. शेजाबाजारी जमा झाले आणि श्रवणला तत्काळ जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी सगळं चेकअप केलं, परंतु डॉक्टरांनी श्रवणला हार्ट अटॅक आला असं घोषित केलं आणि मृत देखील घोषित केलं. ही घट सत्य घटना घडलेली आहे आणि आईचा हंबरडा सुरू झाला, कारण श्रवणच्या बहिणीचं देखील काही वर्षापूर्वी असंच निधन झालं होतं. देवाने असा कोप का केला असेल श्रवणच्या आईवरती, हे आपल्यासारख्या लोकांच्या मनात येऊन जातं. परंतु हृदय हार्ट अटॅकच्या घटना मुलांच्यामध्ये देखील वाढत चालल्या आहेत. ही खूप काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून पालकांनो, आपल्या मुलांच्याकडे लक्ष द्या.